अहो तुम्ही भुयार साहेब, तुमचा तो कुठे गेला रे? एसडीओ यांची मॅडम कुठे गेली? त्या मॅडमले बोलावं. तुम्ही थोडं बाजूला व्हा, चला, कोणी काही करणार नाही इथं. पा मागं व्हा, चला व्हा मागं. त्यांनी सांगितलं का साहेब साडेचार वाजता सांगितलं का दोनही मंत्री महोदय एअरपोर्टला आलेले आहे, अर्ध्या तासात पोहोचत. एअरपोर्ट इथून जास्तीत जास्त काहीतरी पंधरा वीस मिनिटाचा विषय आहे. आम्हाला काय गैरसमज आहे का तुम्ही बरोबर तुम्हाला माहित होतं कोर्टाचा आदेश, ते येणार, कोर्टाचा आदेश पहिले जाऊ देऊन मग आम्ही येऊ. ते शेतकऱ्यासोबत असं राजकारण राज्यकर्त्यांनी करू नये एवढंच म्हणायचं आहे.
भाऊ, जसा आदेश झाला आम्हाला की आपण आंदोलनकर्त्यांसोबत, बच्चू भाऊंसोबत भेटायला गेलं पाहिजे, दोन वाजून पाच मिनिटांना आम्हाला कळवण्यात आलं. मी मुंबईला होतो, आशिष भाऊ पुण्याला होते. त्यांना दोन चाळीसचं विमान मिळालं पुण्यावरून. आपलं मुंबई ते नागपूर हे दोन चाळीसचं विमान बंद झालं, म्हणून मला चार पस्तीसचं विमान घ्यावं लागलं. त्यांनी साडेपाच वाजता टेक ऑफ घेतला. मी पावणे सात वाजता लँड झालो आणि सात वाजता या ठिकाणी आलो. आमची
प्रमाणात काय आहे का त्या एसडीओ मॅडमनं आम्हाला काय सांगितलं अर्ध्या तासात, तिनं सांगितलं नसतं विषय नव्हता. पण त्यांनी काय सांगितलं का दोनही मंत्री आता एअरपोर्टला आलेले आहे.
त्यांना
त्या एसडीओ मॅडम खोट्या बोलत असेल.
नाही, त्या भाऊ साडेचार वाजता लँड झाले, पाच वाजता, परंतु माझ्यामुळे ते थांबले होते, त्याच्यामुळे त्यांना कन्फ्युजन झालं की दोन्ही मंत्री आले.
ठीक आहे. आता माझं एक दुसरा एक एक तर काय होतंय, आम्ही रेल्वे रोखाली गेलोय तर लगेच तुमचे फोन येते, थांबा आम्ही मंत्री महोदय आम्ही चर्चा करू. आम्ही शांत बसलो का पुन्हा तुम्ही सरकार शांत होत. आम्ही आक्रमक पवित्रा घेता का लगेच आता आम्ही जल भरायला लागलो तर लगेच तुम्ही आले. म्हणजे सहा वाजता तुम्ही सांगा, साडेचार वाजता आम्ही वाट पाहिली, चार वाजता तुम्ही येणार, तुम्हाला कन्फर्म करूनच विचारलं, सगळं झालं. तुम्ही साडेचार पर्यंत वाट पाहायला आले नाही, कोर्टाचा आदेश आला मग तरी तुम्ही यायला पाहिजे होते का नाही? मग आम्ही जल भरवले निघालो, लगेच तुम्ही येत आहे. काय चालू काय ते बरोबर नाही. कसं आहे, आम्ही काही घरच्यासाठी आंदोलन करत नाहीये. हे तुम्ही बोलले होते, तुम्हीच कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, तुम्हीच वीस टक्के बोनस देणार होते एमएसपीच्या, वीस टक्के बोनस तर दिलंच नाही तुम्ही, उलट खरेदी सुरू केली नाही, तुम्हालाही माहित आहे. साध्या खरेद्या सुरू झाल्या नाही. मागच्या वर्षी ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यात खरेद्या सुरू झाल्या. आता तुम्ही काय ठोस निर्णय घेणार ते सांगा, म्हणजे तुम्ही काय घेऊन आले काय नाही आमच्या आंदोलनाबाबत.
आम्हाला पंकज भाऊंनी सांगितल्यानुसार निरोप आल्याबरोबर आम्ही दोघे आलो. मला असं कळलं की आपली मागणी होती की सहकार म्हणजे माझ्यासोबत सहकार विभागाचे राज्यमंत्री कोणाचे तरी असावे, म्हणून आपल्या कर्जमाफीचा विषय विषय फक्त एवढाच आहे की काल जी बैठक झाली होती त्यावेळेस मी नोटीसेस निघालो होतो आणि सर्व विभागाच्या सचिवांनी सर्व मंत्र्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. काल सर्व तयारी झाली होती, परंतु आज आम्ही शासनाच्या वतीने आपल्याला नम्रपणे आपल्याला आणि सर्व शेतकऱ्याला विनंती करत आहोत की आपण जे विषय घेतलेले आहेत त्या विषयावर जेवढे निर्णय घ्यायचे आहेत त्या सर्व निर्णयासाठी आपण सरकारशी चर्चेला वेळ द्यावी. आपल्या सर्व विषयावर चर्चा करून राज्य सरकारच्या नंतर या संदर्भात योग्य तो निर्णय घेतील अशी माझी विनंती.
मला हे जरा थांबा, हे हा काही हिंदी चित्रपट नाही, काय नाही, सगळ्या योगायोगाच्या गोष्टी घडायला लागल्या. म्हणजे बारा वाजता शेतकरी रेल्वे रोडावर गेले, लगेच तुमचा निरोप आला की तुम्हाला बैठकीचं निमंत्रण देण्यासाठी म्हणून चार वाजेपर्यंत दोन मंत्री येत आहेत. आणि मग ते शेतकरी आम्ही मागे बोलवून घेतले. आणि तुम्हाला पक्क माहिती होतं की कोर्टानं निर्णय घेतला, ऑर्डर कधी झाल्या सकाळी. सरकारला पक्क माहिती होतं की कोर्टानं काय ऑर्डर दिली आहे आणि कोर्टाच्या कानात कोण सांगितलं हेही आम्हाला माहिती आहे. चेष्टा चालू आहे का आमची? आम्हाला चेष्टा चालू चालू का चेष्टाच करणार असाल तर एकदा होऊन जाऊ दे काय व्हायचं ते, हे बरोबर नाही. पण आम्हाला पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांना ऑर्डर मिळते कोर्टाची, सहा वाजता मैदान खाली करा म्हणून. या योगायोगाच्या गोष्टी नाही आहे. प्रशासन तुम्ही चालवताय, तुमच्या पोलीस अधिकाऱ्यांना विचारा की किती वाजता आम्हाला ऑर्डर दिली. आणि हॅलो हॅलो हॅलो, चेष्टा चालू आहे का शेतकऱ्यांची? हे बरोबर नाही. म्हणजे याच्या पाठीमागे सरकारचा असा डाव होता की शेतकऱ्यांनी आक्रमक व्हावं, कायदा हातात यावा, त्यांच्या गुन्हे दाखल करता यावेत आणि हे आंदोलन चिरडावं असा डाव होता सरकारचा, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि आता सुद्धा आता सुद्धा तुम्ही चर्चेला तयार व्हा म्हणून सांगायला आलाय, कधी बैठक आहे हे सांगतच नाही. आहे तुमच्याकडे काय तारीख वेळी माहिती आहे?
ते माहितच नाही. कधी बैठक आहे हेही माहित नाही यांना. पण काय चर्चा करायची, कुणावर करायची? मीटिंगची तारीख माहित आहे का साहेब आपल्याला सांगा.
आपल्या भावना आम्ही समजू शकतो साहेब. आपण दिलेला निरोप, त्याच्यानंतर झालेला वेळ आणि आता अशी आलेली परिस्थिती, परंतु सरकारच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करायला आलो का आपण चर्चा करावी. सरकार देखील आपल्यासोबत चर्चा करायला तयार आहे. चर्चेच्या माध्यमातून काहीतरी चांगला मार्ग त्या ठिकाणी निघेल. आपण म्हणाल, आपण वेळ द्यावी, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी सरकारसोबत चर्चा करू.
तर माझं काय मत आहे का, किमान आम्हाला असं सांगा, आता मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोला का कर्जमुक्तीबाबत तुम्ही किमान हो आहे का नाही आहे, एवढं बोला सांगा ना. चालतंय आम्हाला, चर्चा मीटिंग सोडून द्या, चालतंय, लावा ना फोन तुम्ही.
कर्जमुक्तीचं काय करणार आहे एवढं तर काय.
आमची अशी विनंती आहे की आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत, कारण विषय आपला एक नाही, अनेक विषय आपल्या निवेदनामध्ये आहे. मी सरकारच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आपण माननीय मुख्यमंत्री महोदयासोबतच याचा तोडगा काढावा. निश्चितपणे काहीतरी तोडगा निघेल.
मान्य महोदय, ए अरे ऐक रे राजा, हे बघा, आपण एक जबाबदार मंत्री आहात, सरकारच्या वतीनं आंदोलकांशी बोलण्यासाठी आलेला आहात. आमचा असा समज आहे की आमच्या मागण्यांची आपल्याला कल्पना सरकारने दिली आहे आणि याच्यावर काय करणार हा निरोप घेऊन तुम्ही आलेला आहात. तो जर आलेला असेल तरच त्या चर्चेला अर्थ आहे. आणि म्हणून बच्चूभाऊ बरोबर म्हटले, बाकी मागण्यांवर चर्चा होईल, पण कर्जमाफी करणार का या एका मागणीबाबत आम्हाला सांगा. जर चुकून, थांबा जरा, जर चुकून तुमची चर्चा याबाबत झाली नसेल तर आम्ही आपल्याला सांगतोय, आपण अत्यंत हॉटलाईटवर हॉटलाईनवर मुख्यमंत्री महोदयांशी बोला, कर्जमाफी करणार का एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तरच चर्चेला पुढे अर्थ आहे.
बाकी बावीस चर्चेबाबत आपण मीटिंग घेऊ, याचा एस आर वन नो सांगा, संपला विषय.
आज माननीय प्रधानमंत्री महोदय मुंबईमध्ये आहेत, म्हणून आपणास विनंती करायला आलो की आपण थेट माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सर्व विषयांवर चर्चा करावी अशी आपल्यास विनंती आहे.
प्रधानमंत्री असताना फोनवर बोलता नाही येत का? आपण राज्यमंत्री आहे, सहकार मंत्री आहे.
हा ना, मग तेवढ्याच माझं काय मत आहे, तुम्ही सीएम साहेबांशी बोला ना फक्त, का असे आम्ही भेटायला आलो आहे. माझं काय मत, ए थोडं थांब रे, हे साधी गोष्ट आहे, एकदम सिंपल गोष्ट आहे. आमचं काय मत आहे का आम्ही इतके दिवसाचं आंदोलन करतोय, आठ महिन्यापासून आंदोलन करतोय. रायगडला केलं, आठ दिवस आपण अन्नत्याग आंदोलन केलंय आणि नंतर पैदल आपण दिंडी काढली, आता हे आंदोलन सुरू आहे. हे सर्व आंदोलन आठ महिन्यापासून होत आहे. हे आताच चाललं का आम्ही इथं बिलकुल नाही. माझं काय मत आहे की तुम्ही सीएम साहेबांशी फोनवरून बोलले पाहिजे की असं असं आम्ही भेटीला आलो. आता तुम्ही सीएम साहेब तिकडून विचारून आले का परस्पर आले आम्हाला माहित नाही, पण सीएम साहेबांना जर विचारून आले असेल आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आले असेल, एवढा राईट तर तुमचा आहे का नाही? सीएम साहेब तुमचा फोन.